Samson या नावाचा हिब्रू अर्थ काय होतो? Samson या नावाचा हिब्रू अर्थ होतो a man of extraordinary strength, like the sun. जसा सूर्य पृथ्वीपेक्षा कितीतरी भव्य आहे, कितीतरी तेज आहे, तसा Samson होता. आणि ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्ट्रेंथ त्याच्यामध्ये दिली होती परमेश्वराने एका पर्पजसाठी. त्याला ही स्ट्रेंथ याच्यासाठी दिली होती की पलिष्ठांच्या, ज्याला आपण फिलिस्टाईन्स म्हणतो, त्यांच्या जुलमातून इस्रायली लोकांची सुटका करण्यासाठी त्याच्यामध्ये ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्ट्रेंथ परमेश्वराने दिली होती. जर तुमच्यामध्ये एखादी एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्ट्रेंथ असेल तर ती स्ट्रेंथ एका पर्पजसाठी तुमच्यामध्ये दिली गेली आहे. सॅमसनच्या आईवडिलांना दर्शन झाले देवदूताचे आणि देवदूताने भाकीत केले होते की Samson जन्मापासूनच देवाला समर्पित असेल आणि इस्रायली लोकांची तो सुटका करणार आहे. ही प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी सॅमसनने तीन गोष्टी वगळण्याची शपथ घेतली. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तो दारूचं सेवन करणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तो आपले केस कापणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तो आपला संपर्क मृतदेहांशी होऊ देणार नाही. जेव्हा पण परमेश्वर तुमच्यात अशी एक्स्ट्रा ऑर्डिनरी क्वालिटी देतो तर त्या क्वालिटीचा उपयोग त्याच्या उद्देशासाठी निश्चित करा. सॅमसनच्या आयुष्यामध्ये तीन स्त्रिया आल्या. तिसऱ्या स्त्रीचं नाव होतं दलीला. त्याने दलीलाची निवड तिच्या सौंदर्याकडे पाहून केली, पण दलीला हीच त्याला नष्ट करण्यासाठी कारणीभूत ठरली. दलीलाने त्याचे केस कापण्याचे ठरवले प्रियजन हो, माणसाने लाईफ पार्टनर खूप विचारपूर्वक करायला पाहिजे. चुकीच्या लाईफ पार्टनरशी लग्न करून माणूस अर्ध आयुष्य आपलं संपवून टाकतो. तर व्यक्तीच्या चेहऱ्याकडे नाही, पण तो व्यक्ती आतून कसा आहे हे बघून त्याची निवड करावी. माणूस कितीही श्रीमंत असला, कितीही शक्तिशाली असला, तरी पण एक बाई त्याच्या जीवनाचं वाटोळं करू शकते. म्हणून लाईफ पार्टनर निवडण्यासाठी भरपूर विचार करा आणि मगच डिसिजन घ्या. सॅमसनला जेव्हा फिलिस्टाईन लोकांनी मंदिरामध्ये, त्या मंदिराचं नाव होतं डॅगन, डॅगन टेम्पल आपण म्हणतो त्याला, त्याचे हात आणि त्याचे पाय साखळीने बांधले होते आणि त्याचे हात पिलरला बांधले होते. तेव्हा त्यांनी प्रार्थना केली की त्याची स्ट्रेंथ वाढावी आणि त्याचे जे कापलेले केस होते ते त्यावेळेस हळूहळू वाढत गेले होते आणि त्याच्यामध्ये स्ट्रेंथ येत गेली. जरी शत्रूने तुम्हाला तुमचे केस ओढून ढकलून पाडण्याचा प्रयत्न केला, तुमची स्ट्रेंथ जरी कमी झाली तरी पण जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा हळूहळू तुमच्यामध्ये ती स्ट्रेंथ परत येते आणि सॅमसनमध्ये ती स्ट्रेंथ परत येत गेली. आणि सॅमसनचा आणि देवाचा संबंध खूप घनिष्ठ होता, त्यामुळे त्याच्या प्रार्थनेचं उत्तर पण मिळत होतं. सॅमसनच्या आतून त्याला फील झालं की त्याच्यामध्ये स्ट्रेंथ येत आहे आणि त्याने दोन्ही हाताने साईडचे दोन्ही पिलर ओढले आणि ते पिलर कोसळले. ते पिलर कोसळण्यामुळे मंदिरामध्ये जेवढे पण फिलिस्टाईन लोक होते ते सगळे मरण पावले आणि त्यामध्ये सॅमसनसुद्धा मरण पावला. कधीकधी आपल्या जीवनामध्ये डेथ येऊ शकते परमेश्वराचं कार्य करताना. आपला अंत कसा होईल हे आपण सांगू शकत नाही, पण जोपर्यंत आपण जिवंत आहोत सॅमसनसारखे आपल्या जीवनावर जो उद्देश आहे परमेश्वराचा तो पूर्ण करण्याच्या प्रयत्नामध्ये आपण असायला पाहिजे.
सॅमसनची जी स्ट्रेंथ होती ती एक्सटर्नल स्ट्रेंथ होती, पण तो आतूनसुद्धा स्ट्रॉंग होता. आतून स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला वर्ड ऑफ गॉड भरभराटीने तुमच्या हृदयामध्ये साठवायचं आहे. माझंच चॅनल नाही, पण वेगळे पण चॅनल्स असतील यूट्यूबवर, त्यांचे पण व्हिडिओज बघा आणि जी स्ट्रेंथ आहे वर्ड ऑफ गॉडनी, आपली आतली स्ट्रेंथ ती वाढवा. जर वर्ड ऑफ गॉडची स्ट्रेंथ तुमच्यामध्ये भरपूर असेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या पिलरचा सामना करू शकता, कुठल्याही मोठ्या जायंटला तुम्ही खाली पाडू शकता. आणि आतून आपण स्ट्रेंथ परमेश्वराच्या वचनाने जनरेट करत आहोत, त्याच्याशी घनिष्ठ संबंध ठेवून जनरेट करत आहोत, पण आपली बाहेरची स्ट्रेंथ पण महत्त्वाची आहे. आपले हात स्ट्रॉंग असायला पाहिजे. मला लहानपणी स्कोलिओसिसचा प्रॉब्लेम होता आणि माझी रिस्ट साईज ती काही वाढत नव्हती आणि मी दहावीत गेली तरी माझी रिस्ट साईज वाढत नव्हती आणि माझ्या हातामध्ये स्कोलिओसिसचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला चालायला प्रॉब्लेम येत होता आणि माझी लाईफ खूप डिफिकल्ट झाली होती. म्हणजे कुठलाच आउटफिट मला सूट होत होत नव्हता स्कोलिओसिसमुळे आणि लोकांचे ताणे मला भरपूर ऐकण्यात आले होते. तेव्हा मी डिसिजन घेतला की मी वर्कआउट करणार आणि मी वर्कआउट करण्याचा रोज प्रयत्न करते. आपल्या घरामध्ये इक्विपमेंट्स आणा, त्याच्यामध्ये तुम्ही पैसे घाला, इक्विपमेंट्स आणा आणि बॉडी आपली शेपमध्ये ठेवा, वर्कआउट करा, हे खूप गरजेचं आहे. एकदा मी अक्षय कुमारचा इंटरव्ह्यू ऐकत होती आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं की जी व्यक्ती 1 घंटा दिवसाची व्यायाम करत नाही ती व्यक्तीच नाही. तर आपल्याला दिवसाचा 1 तास व्यायामामध्ये देणं खूप महत्त्वाचं आहे. फिजिकली पण आपण फिट पाहिजे. आपलं एज किती पण का असू नये. काही लोक त्यांना डायबिटीज होतो, ते म्हणतात आमचं लाईफ संपलं, आम्ही काही वर्कआउट नाही करू शकत, आम्ही चालू नाही शकत, आम्ही काहीच नाही करू शकत. आणि ते इतके आळशी बनतात की सगळं काम दुसऱ्यांकडनं करून घेतात. असं स्पिरिट तुमच्यामध्ये नसावा. तुमचं किती पण एज का हो ना, वर्कआउट करा. माझी एक मैत्रीण आहे, 65 वर्षाची आहे, वेटलिफ्टिंग करते.
USAमध्ये राहते. स्वतःला एकदम फिट आणि स्मार्ट ठेवते. तर आपल्यामधला जो स्पिरिट असतो तो कधी म्हातारा होत नाही, तो तरुणच राहतो. म्हणून आपली जी बॉडी आहे ती बिल्डअप करणं सुरू करा. आणि सॅमसनमध्ये दोन क्वालिट्या होत्या. बाहेरची बॉडी तर एकदम मस्त होती त्याची आणि आतून पण तो खूप स्ट्रॉंग होता परमेश्वराच्या वर्डनी. आणि परमेश्वराचं वर्ड जर तुमच्यामध्ये राहतं तर तुम्ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनता. तुम्ही सामान्य लोकांपेक्षा वेगळे असता. आणि सॅमसनजवळ पॉवर होती, सॅमसनजवळ अथॉरिटी होती, कारण सॅमसनजवळ देव होता. तुमच्याजवळ अथॉरिटी येईल, नुसतं पॉवरच नाही. असं म्हणतात ना, power without authority is waste. तुमच्यामध्ये अथॉरिटी येईल, कारण परमेश्वर तुमच्याबरोबर आहे. आमीन.